बहुजन विकास अभियानाच्या वतीने प्रशासना विरोधात गाजर आंदोलन.
जमीन परत, सोमनाथपुरातील बेघरांना घरे, सोमनाथपुरातील गावरान बेघरांना घरे.
लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे बहुजन विकास अभियानाच्या वतीने प्रशासनाविरोधात गाजर आंदोलन करण्यात आले. उदगीर तालुक्यातील 100 कोटी रुपयाचे गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी. सोमनाथपुरातील बेघर लोकांना 16 एकर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर घरे बांधून द्या. सोमनाथपूर मधील सर्वे नंबर 59 या गावरान जमिनीवर भूमाफियाने नियमबाह्य प्लॉटिंग करून त्या ठिकाणी दुकाने बांधून नियमाची पायमल्ली केली आहे. ते दुकाने त्वरित काढण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर येथे गाजर आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे देण्यात आले.
आंदोलन चालू आहे.
यावेळी बहुजन
गौण खनिज विरोधामध्ये आपण आम्हाला न्याय द्यावा. विविध आंदोलन केले, मात्र आजपर्यंत न्याय मिळाला नाही. पत्रव्यवहार चालू आहे. आम्हाला न्याय द्यावा यासाठी आम्ही आज गाजर आंदोलन केलेलं आहे. आम्हाला न्याय द्यावा.
विकास अभियानाचे प्रणेते संजीव कुमार, मानसिंग पवार, संजय उजेडकर, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगर, भीमराव आळसपुरे, अंबादास पाटील, नरसिंग गोखले, अक्षय सावंत, प्रकाश कांबळे आदींसह बहुजन विकास अभियानाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डोंगरचे डोंगर साफ केले, मळ्याचे मळे साफ केले, मात्र जिल्हाधिकारी साहेब काय करत नाहीत. आमची प्रशासनाला मागणी आहे, तुम पूर्णतः.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.